ज्या उद्धव ठाकरेंनी इलेक्शनमध्ये टीका केली, टिप्पणी केली, ते uddhav thackeray देशाचे पंतप्रधान मोदीजींची शपथ झाल्यानंतर 15 दिवसामध्ये जी खिडकी मोदीजींनी उद्धव ठाकरेंनी उघडी ठेवलेली आहे त्या खिडकीतून तुम्हाला आतमध्ये दिसेल. हे खऱ्या अर्थानं काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. अनेक विरोधकांनी सुद्धा महाविकास आघाडीच्या सुद्धा नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी नवनीत राणाचं काम केलं की अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणासुद्धा शिवाय पर्याय नाही, हे विरोधकांना सुद्धा माहीत होतं. म्हणून 2 लाखापेक्षा जास्त लीडनी नवनीत राणा या ठिकाणी निवडून येणार आहे आणि या ठिकाणी नवनीत राणांचा विजय हा निश्चित आहे.
कोण रवी राणा? काय सकाळ सकाळ नावं घेताय तुम्ही? त्यांचा राजकारणाशी संबंध आला कधी? शिवसेना पक्ष या देशाच्या राजकारणातला सगळ्यात जुना पक्ष आहे, बरं का? आणि बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला हा पक्ष आहे. uddhav thackeray 25 वर्षापेक्षा जास्त काळ या पक्षाचं नेतृत्व करतायत. या पक्षाचे स्वतःचे 18 खासदार निवडून सुद्धा आलेले आहेत, परत निवडून येतील. अशा पक्षाच्या भूमिकांवरती कोणी आयऱ्या गैऱ्याने बोलावं, बरं का, हे बरोबर नाही. तुमचं तुम्ही बघा, तुम्ही तुमच्या निवडणुका लढा, ही लोकशाही आहे. आमच्या नादाला लागू नका. आमच्या भूमिका काय आहेत त्या आम्ही ठरवतो एकत्र बसून आणि त्या संदर्भात माननीय पक्षप्रमुख निर्णय घेतात.